पॉईंट काय आहे सर की संदीप माहेश्वरींचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये त्यांनी नाव अजिबात घेतलं नव्हतं, ठीक आहे. त्यामध्ये जो एक्सपोज झालेला तो जो मुलगा सांगितला की बाबा 50,000 रुपयाचा मी कोर्स विकत घेतलाय आणि त्या 50,000 रुपयाचं त्याला काही म्हणजे होत नाही आहे, तर त्यांना अप्लाय देखील केलं. Bada Business म्हणजेच आपले विवेक बिंद्रा, डॉक्टर विवेक बिंद्रा यांना अप्लाय देखील केले की मला जे हवं होतं ते मिळालेलं नाही आणि मला माझे पैसे परत करा. तर त्यावेळी त्याला असं बोललं गेलं की तुम्ही पैसे तर परत करू शकत नाही, पण तू हा कोर्स पुढे विक, त्यातनं जे काही तुला पर्सेंटेज असेल ते मी तुला प्रोव्हाइड करेन. इथून लूप होलची सुरुवात होते. म्हणजे संदीप माहेश्वरीच्या व्हिडिओमध्ये जे एक्सपोजिंग सुरू झालं त्याच्यामध्ये लूप होल इथनं सुरुवात झाला की बाबा पैसे परत न करता हा कोर्स तू पुढं विक, मग त्यातनं मी तुला पर्सेंटेज देईन. हा एक प्रकारचा MLM जो प्रकार आहे, चेन मार्केटिंग किंवा जे कोट घालून वगैरे, कोणाला वाईट म्हणत नाही आहे, पण तो जो प्रकार आहे चेन जोडत जायचं की मी अक्षय सरांना घेणार, अक्षय सर रवी सरांना घेणार, हे वाढत जाणार, त्यांच्यापासून मला पर्सेंटेज मिळणार, हे सगळ्यात फेक बिझनेस आहे. तर त्या टाईपचाच हा एक Bada Business आहे. या टाईपचं वक्तव्य आपल्या संदीप सरांनी. तर मनी बॅक गॅरंटीवरनं सर मला अजून एक आठवलं, त्यांचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, कधी होता ते मला आठवत नाही, जर मिळाला तर मी इथं लावेन. त्या व्हिडिओमध्ये ते एक कोर्स विकत होते, खूप मोठा स्टेडियम टाईप हॉल होता, भरपूर लोक होते, 10-12 स्पॉन्सर असे त्यांच्यासोबत येत होते. तर मनी बॅक गॅरंटीवरनं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की हा कोर्स जे जे लोक घेतील त्या प्रत्येकाला महिन्याला 10 लाख रुपये इन्कम होणार. 10 लाख सोडा, 1 लाख रुपये महिन्याला त्यांची इन्कम 100% न होणार, आणि जर नाही झाली तर येऊन माझ्याकडून पैसे घ्या, असं त्यांचं वक्तव्य होतं. आता ते कोर्स म्हणजे त्यांच्या वेबसाईटनुसार तो कोर्स 1 लाख जणांनी विकत घेतलाय. तो कोर्स कितीला असेल ते असेल आपल्याला ते डिटेल पण माहिती पण नाही आहे. पण जर त्यांनी जसं म्हटलं की बाबा जर इन्कम तुमची नाही झाली तर माझ्याकडे येऊन तुम्ही महिन्याला 10 लाख किंवा 1 लाख जे असेल ते माझ्याकडनं घेऊन जावा. 1 लाख लोकांच्या मधील मिनिमम 10,000 लोक जरी असं बोलले की बाबा त्यांना इन्कम झालेला नाही आहे, तर 10,000 गुणिले 10 लाख किंवा 1 लाख एवढी प्रॉपर्टी अवेलेबल नाही आहे. म्हणजे मला म्हणायचा हेतू काय आहे की एखादी कंपनी जर क्लेम करत असेल की बाबा मनी बॅक गॅरंटी माझी एवढी एवढी मी तुम्हाला देईन किंवा एवढी तुम्हाला देईल, तर तुमचा टर्नओव्हर किंवा तुमचं जे ॲसेट्स आहेत किंवा तुमचा जो एक म्हणजे सेव्हिंग आहे तेवढी प्रॉपर्टी तुमची पाहिजे. आता तुम्ही विचार करा की 10,000 लोक जर म्हटले की माझा पैसे मला परत द्या, तर त्यांच्याकडे तेवढी प्रॉपर्टी किंवा असेट अवेलेबल नाही आहेत. मग विवेक सर कोणत्या ह्याच्यावरून म्हणत होते की बाबा एवढे एवढे पैसे घ्या, इथनं सगळा वीक पॉईंट सुरू झाला.
परंतु 2000 हा आकडा सुद्धा काही छोटा नाहीये, कारण त्यांचे एकूण जे काही मेंबर्स आहेत ते साधारणतः 1,60,000 आहेत. मग त्याच्यातले 2000 म्हणजे फार मोठी संख्या आहे आणि त्यातल्या त्या 2000 म्हणजे तुमच्या माझ्यासारखे अनेक विद्यार्थी असतात किंवा जे नुकताच तो जो टार्गेटेड जो काही ऑडियन्स आहे त्यांचा तो अगदी विद्यार्थी आहेत, 17, 18, 19 वर्षाचे, जे की कॉलेज जीवनामध्ये जगतायत आणि की जे स्वतः अजून कमवत नाही आहेत, शिक्षण घेत आहेत. आणि कितीतरी युवक असे आहेत की जे तू काहीच करत नाहीस म्हणून त्यांच्या पालकांनी त्यांना पाठवलंय की हे घे बाबा 30-40 हजार, तू जा आणि ते कर आणि ते तरी कर. म्हणजे अशा भूमिकेतून पालकसुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी पॅक झालेत, विद्यार्थीसुद्धा पॅक झालेत, खाली माणसं जोडता येत नाहीयेत, त्यामुळे माझे पैसेही गेलेत. काही 2-4 लोकांना जर आम्ही तिथं अडकवलं असेल, म्हणजे सर मला सांगायचं की लहानपणी माझ्या बाबतीत असं झालं, चेन मार्केटिंगमध्ये 7,000 7,500ला प्रोडक्ट मिळायचे, हे प्रोडक्ट खरेदी करा, मग त्याच्यात काही सूट्सचे मटेरियल असायचे, काही इलेक्ट्रिसिटीचे लाईट बिल कमी येणारे मटेरियल असायचे, मटेरियल देणार तुम्ही आणि तुम्ही खाली माणसं वाढवत जाऊन तुम्हाला 30-30% मिळत जातील. तर अशा कंपन्यांची नावं सुद्धा घेऊ शकतो, परंतु उगाच आता नको ते स्कॅम. परंतु अशामुळं मी सुद्धा त्यावेळेला त्या चेनचा, म्हणजे अगदी वयाच्या 17व्या वर्षी त्या चेनचा भाग झालतो. खाली 3-4 लोक वाढवले सुद्धा होते, परंतु माझेही पैसे गेले, कारण 18 वर्षाच्या आधी ते पैसे मला मिळू शकत नव्हते. आणि खालचे जे काही मी वाढवलेले लोक होते 30-40 हजार, मग ते कळत नसतानाच्या काळात 17व्या 18व्या 19व्या वर्षी सुद्धा अनेक पोरांना अशा पद्धतीनं या चेन मार्केटिंगमध्ये आणलं जातं. तेच मला वाटतं काही प्रमाणात इथं झालंय.
मी क्लिअर सांगू का, जे सरांनी बोललं की विवेक बिंद्रांनी जो रिप्लायमध्ये व्हिडिओ बनवला होता, संदीप माहेश्वरीच्या व्हिडिओमध्ये 1% देखील विवेक बिंद्राचं नावही नव्हतं. पण विवेक बिंद्राने जो अर्धा तासाचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये रिप्लायवर रिप्लाय फक्त आणि फक्त संदीप माहेश्वरीला एक्सपोज करेन अशा टाईपचे रिप्लाय होते. त्यातल्या त्यात त्यांनी जो मुद्दा मांडला की याला व्ह्यू पाहिजेत, संदीप माहेश्वरींना व्ह्युअरशिप कमी आले, अरे मुळात त्याचं मॉनिटायझेशन ऑन नाही आहे, तो पैसे नाही कमवत त्या गोष्टीतून, त्याला व्ह्युअरशिपची काय गरज आहे?